महाबोधी vihar ब्राह्मण मुक्त झालंच पाहिजे. महाबोधी vihar ब्राह्मण मुक्त झालंच पाहिजे.
कुणाच्या बापाचं झालंच पाहिजे, झालंच पाहिजे.
अरे बुद्धविहार हमारा कब्जा तुम्हारा
नहीं चलेगा, नहीं चलेगा.
अरे बुद्धविहार हमारा कब्जा तुम्हारा
नहीं चलेगा, नहीं चलेगा.
अरे नहीं चलेगी, नहीं चलेगी. अरे नहीं चलेगी, नहीं चलेगी.
तानाशाही नहीं चलेगी.
अरे बुद्धविहार हमारा कब्जा तुम्हारा
नहीं चलेगा, नहीं चलेगा.
अरे बुद्धविहार हमारा कब्जा तुम्हारा
नहीं चलेगा, नहीं चलेगा.
अरे नहीं चलेगी, नहीं चलेगी.
तानाशाही नहीं चलेगी.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, महाकारुणी तथागत gautam buddha आंचा. अरे बुद्धविहार आमच्या हक्काचं
नाही कुणाच्या बापाचं.
अरे बुद्धविहार आमच्या हक्काचं. अरे नहीं चलेगी, नहीं चलेगी. अरे बुद्धविहार हमारा कब्जा तुम्हारा
नहीं चलेगा, नहीं चलेगा.
अरे नहीं चलेगी, नहीं चलेगी.
अरे नहीं चलेगी, नहीं चलेगी. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा हमारा कब्जा तुम्हारा नहीं चलेगा, नहीं चलेगा. बुद्धविहार हमारा कब्जा तुम्हारा नहीं चलेगा, नहीं चलेगा. अरे बुद्धविहार हमारा कब्जा तुम्हारा
नहीं चलेगा, नहीं चलेगा.
इतिहास हमारा कब्जा तुम्हारा
नहीं चलेगा, नहीं चलेगा.
अरे नहीं चलेगी, नहीं चलेगी.
तानाशाही नहीं चलेगी.
अरे नहीं चलेगी, नहीं चलेगी.
तानाशाही नहीं चलेगी.
अरे बुद्धविहार हमारा कब्जा तुम्हारा
नहीं चलेगा, नहीं चलेगा.
अरे बुद्धविहार हमारा कब्जा तुम्हारा
नहीं चलेगा, नहीं चलेगा.
तानाशाही अरे नहीं चलेगी, नहीं चलेगी.
नहीं चलेगी. तानाशाही नहीं चलेगी.
अरे नहीं चलेगी, नहीं चले चलेगी.
तानाशाही नहीं चलेगी.
अरे बुद्धविहार हमारा कब्जा तुम्हारा
नहीं चलेगा, नहीं चलेगा.
अरे बुद्धविहार हमारा कब्जा तुम्हारा. बुद्धविहाराचा मुक्ती आंदोलन आपण आपल्या Ghatkopar विभागात करत आहोत, Ghatkopar east विभागात करत आहोत. आणि सगळ्यांना विनंती करतो, Ghatkopar east या विभागातून माता ramabai ambedkar nagar, कामराज नगर, नालंदा नगर तसेच जुनी रमाबाई सहकार नगर या विभागातून आपण मोर्चा काढलेला आहे. तरी या मोर्चात सामील झालेल्या सर्व उपासकांचं मी मनापासून धन्यवाद व्यक्त करतो. आणि पुढच्या वेळेस आपण ज्यावेळेस पुढच्या ही आपली शेवटचं andolan किंवा हे नाही, जोपर्यंत आपला महाबोधी बुद्धविहाराचा कब्जा कब्जामुक्त होत नाही तोपर्यंत हे आपलं andolan चालूच राहणार आहे. आणि आपले भिक्खू संघ हे तिथे बुद्धविहार येथे andolan करतायत, तर त्यांना आपण मोठ्या संख्येने आज आपण जरी एवढे असो असलो तरी आपल्या विभागात आपण जनजागृती करायची आणि आपला जो बी टी एचा कायदा आहे, एकोणीसशे एकोणपन्नासचा कायदा आहे, हा आपण रद्द करण्याची मागणी सगळीकडे होत आहे. जोपर्यंत हा कायदा रद्द होत नाही आणि पूर्णपणे हा बुद्ध हे बुद्धविहार बौद्धांच्या ताब्यात येत आहे तोपर्यंत हे andolan चालूच राहील. आणि या आंदोलनाची ठिणगी आता ते पेटलेली आहे, तर हे एक मोठं जोपर्यंत हे boddhgaya ब्राह्मणवादाच्या याच्यातून मुक्त होत नाही तोपर्यंत हे आंदोलन चालू राहणार आहे. तर मी सगळ्यांना विनंती करतो, मी माझ्या मी माझ्या सर्व भीमान्यांना तसेच बौद्ध बांधवांना विनंती करतो की सगळ्यांनी ही जी आपली जी क्रांतीची मशाल आहे ती तेवत ठेवायची, जोपर्यंत शांत ज्या जोपर्यंत बुद्ध बुद्ध बुद्धगयांचं बुद्ध आपल्या बौद्धांच्या ताब्यात येत नाही तोपर्यंत आपल्याला ही मशाल तेवत ठेवायची. आणि लक्षात ठेवा, आपण जन्मजात संघर्ष करतोय, कारण की आपल्याला संघर्ष करावा लागतोय, कारण की आपला आपण जन्म घेतो आणि आपण या संघर्ष करतो आणि संघर्ष केल्याशिवाय आपल्याला साधं पाणीही मिळणार नाही. तर लक्षात ठेवा, या बुद्धाचा कब्जा, हा बुद्धाचा कब्जा आपण सर्व बुद्ध बांधव बौद्ध बांधवांनी मिळून हा कब्जा आपल्याला हटवायचा आहे. आपण इथून सुरुवात केली आहे. आपल्या
या ठिकाणी बोधगया महाबोधी बुद्धविहार या महाविहार या आंदोलनाच्या विहाराच्या मुक्तीसाठी हे जे आपण त्या आंदोलनाला जो पाठिंबा देण्यासाठी हा आपण आपल्या नगराच्या वतीने shanti march काढला. या शांती मार्चच्या माध्यमातून आपण ही ठिणगी पेटवलेली आहे. हा लढा आता सुरू झालेला आहे. जोपर्यंत महाविहार मुक्त होत नाही आणि संपूर्ण बौद्धांच्या ताब्यात येत नाही तोपर्यंत हा लढा चालू राहील आणि लवकरच आपण संपूर्ण संपूर्ण मुंबईभर असेच मोर्चे काढणार आहोत आणि एक भव्य मोर्चा जो आझाद मैदान किंवा मंत्रालयाला जाईल आणि आपला आवाज हा bihar सरकारच्या कानापर्यंत पोहोचवेल, केंद्र सरकार जागा होईल असं आपल्याला भव्य दिव्य मोर्चा काढून त्या आंदोलनाला पाठिंबा द्यायचा आहे. या ठिकाणी बरेच ज्येष्ठ लोक आहेत, ज्येष्ठ आहेत, ज्येष्ठ नागरिक संघ आहे, त्रिरत्न महिला मंडळ आहे, रमाई नगराचे सर्व बंधू भगिनी आहेत, या सर्व या ठिकाणी आले. जर कोण बोलू इच्छित असेल त्यांनी यायचं आहे. त्यानंतर ज्येष्ठ नागरिक संघ आणि महिला मंडळ यांच्या माध्यमातून सरन्याद्य होईल आणि मग या ठिकाणी इथं ही रॅली आजच्या कार्यक्रमाची आपण जे आता सध्या shanti march करणार तो समाप्त होईल, पण आपलं आंदोलन चालू राहील. आपण पत्र बनवलेलं आहे ते आपण जिल्हाधिकाऱ्याला देणार आहोत, परत आपले जे खासदार आहेत त्यांना देणार आहोत, स्थानिक खासदारांना देणार आहोत की हा आमची ही हा जी मुद्दा आहे हा तुम्ही संसदेत मांडावा, त्यासाठी आपण त्यांना पत्र देणार आहोत. त्या सह्यांसाठी पण जसं आम्ही आज आमची टीम पूर्ण पत्रकारांना फिरत फिरत होती पूर्ण, तसंच ते पत्रकार सह्यांसाठी पण फिरेल, तुमच्याकडून सह्या घेईल, तुम्हाला ते लेटर पत्र दाखवेल, तुमचे मुद्दे जाणून घेईल आणि त्यानंतर आम्ही जिल्हाधिकाऱ्यांना ते देऊ. सोमवार मंगळवारपर्यंत आम्ही ते मुद्दे जिल्हाधिकाऱ्यांना देऊ आणि त्या खासदारांना देऊ. एवढं सांगतो. आता कोण बोलणार असेल तर त्यांनी या.
उपासक उपासिका बालबालिका यांना सविनय जय भीम. आज आपण हा जो मोर्चा काढलेला आहे हा मोर्चा फक्त बौद्ध विहारासाठी आहे आणि हा बौद्ध vihar म्हणजे महाबोधी विहारामध्ये जो एकोणीसशे एकोणपन्नासचा जो कायदा आहे त्यामध्ये असं लिहिलेलं आहे की चार ब्राह्मण आणि चार भिक्खू आणि पाचवा जो आहे तो collector आहे आणि तो collector जो आहे तोही हिंदूच आहे. त्यामुळं हिंदूंचा जास्त ताबा असल्यामुळं ते सध्या ते vihar आपल्या ताब्यात अजून देत नाही आहे. आज जवळजवळ महिना होत आलेला आहे, इतकं मोठं andolan चाललेलं आहे, परंतु कोणताही bihar सरकार किंवा केंद्र सरकार या बाबतीत कोणतेही ठोस पावलं उचलत नाहीये. त्यासाठी आपल्याला हा इथून पुढचे जे काही मोर्चे निघतील ते विसंगत मोर्चे नको, विसंगत मोर्चे नको. हे आपल्याला फक्त एकच मोर्चा काढायचा आहे की तो फक्त महाबोधी vihar मुक्ती मोर्चा, कोणी कोणत्याही पाट्या घेऊन फिरू नये, ही आमची एक आग्रहाची विनंती राहील आणि त्याची त्यांनी सर्वांनी नोंद घ्यावी. जर एक कोणाला वाईट असेल, वाईट वाटत असेल त्यांनी मनातून काढून टाकावं, कारण आपला हा मोर्चा जो आहे हा फक्त आपला महाबोधी vihar मुक्ती मोर्चा आहे. त्यासाठी मी आपल्या सर्वांचं मनपूर्वक आभार मानून मी इथं थांबतो. नमो बुद्धाय, जय भीम.
महिला महिलांमध्ये कोण बोलणार आहे का?
त्याबद्दल आज आपण महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलन यासाठी जो shanti march काढलेला आहे, या आंदोलनासाठी boddhgaya येथे उपस्थित असलेला पूजनीय भिक्खू संघ यांना सर्वप्रथम वंदन करते, कारण तिथं भिक्खू संघ आहे म्हणून आपण इकडे लढत आहोत. मला वाटतं आपल्यापैकी जे बौद्ध बांधव बुद्धगयेला जाऊन आलेले असतील त्यांना नक्की समजलेलं असेल की कशा प्रकारे तिथं अतिक्रमण चालू आहे. जर आपण डुंगेश्वरी पर्वत बघितला तर डुंगेश्वरी पर्वतावर सुद्धा अशाच प्रकारचं अतिक्रमण झालेलं आहे. आणि boddhgaya आपल्या सगळ्यांना माहिती आहे की जी काही चाळीस बौद्ध राष्ट्र आहेत, आपल्याही पेक्षा बाहेर देशाचे जे लोक आहेत ते भगवान बुद्धांना जास्त मानतात आणि त्यामुळे आपलं काहीही दुसरं म्हणणं नाही. जसं इतर धर्मियांची धार्मिक स्थळं आहेत, श्रद्धास्थान आहेत, तसं आमचं श्रद्धास्थान, आमचे जे धार्मिक स्थळ आहे ते आमच्या बौद्धांच्या ताब्यात द्यावं इतकी आमची मागणी आहे. कारण आम्ही तुमच्या धार्मिक स्थळावर कब्जा करत नाहीये तर तुम्हालाही तो अधिकार नाहीये. आणि त्यामुळं मला असं वाटतं हा बी टी ओ जो कायदा आहे हा रद्द झाला पाहिजे. आणि हे आंदोलन मला वाटतं जे यंग जनरेशन आहे त्यांनी जास्तीत जास्त हातात घेतलं पाहिजे. कारण आपण पुण्याला बघितलं असेल जे या महाबोधी मुक्तिविहारसाठी जे आंदोलन झालं ते किती मोठ्या प्रमाणात होतं. आणि मला वाटतं सोशल मीडिया आपण ॲक्टिव्ह असल्यामुळे जास्तीत जास्त लोकांपर्यंत आपण हा मेसेज गेला पाहिजे. आणि हे बुद्ध विहार ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी अथक परिश्रमातून आपल्याला बुद्ध धम्म दिला, त्या भगवंताचं महाबोधी विहार जे आपलं श्रद्धास्थान आहे ते आपल्या बौद्धांच्या ताब्यात मिळण्यासाठी मला वाटतं आपण शेवटच्या श्वासापर्यंत आपण लढलं पाहिजे. कारण बाबासाहेबांच्या बाबासाहेबांनी जे जे सत्याग्रह केले ते आपण कोणत्याही त्या आपण चळवळीत आपण सहभागी नव्हतो, पण आपल्याला या निमित्ताने ही खूप मोठी अशी सुवर्ण संधी आहे की आपण या आंदोलनामध्ये, या शांती मार्चमध्ये आपण सहभागी झालं पाहिजे. आणि मला वाटतं हे प्रत्येक बौद्धाचं आद्य कर्तव्य आहे आणि आपण प्रत्येकाने इथून पुढे जो आपला आंदोलन असेल किंवा काही जो shanti march काढणार आहोत तो मला वाटतं जास्तीत जास्त मोठ्या प्रमाणात निघावा अशीच आपल्याकडून अपेक्षा आहे. धन्यवाद. जय भीम. नमो बुद्धाय.
सिद्धार्थ gautam buddha, महाराष्ट्राचे दैवत छत्रपती शिवाजी महाराज, क्रांतीवीर ज्योतिबा फुले, माता सावित्री, माता अहिल्या, माता जिजाई, माता भीमाई, माता रमाई या थोर राष्ट्रीय पुरुषांच्या माता पित्यांच्या क्रांतिकारी विचारांना वंदन करत असताना आभाळाने उड्डाण नाकारलेल्या पंखांना गरुडाचं सामर्थ्य देणारे या जगातील गोरगरिबांचे मुक्तीदाते, भारताचे भाग्यविधाते, महामानव विश्वभूषण बोधिसत्व भारतरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या क्रांतिकारी विचारांना वंदन करतो. आज सकाळी नव्हे तर सकाळपासून गडबड चालली होती आमची की हा shanti march काढायचा, कारण ब्राह्मणाच्या ताब्यात जे बौद्ध विहार महाबोधी बुद्ध विहार आहे ते सोडवण्यासाठी आपल्याला संध्याकाळी shanti march बाबासाहेब आंबेडकर ramabai ambedkar nagar इथून काढायचा होता. आणि आज संध्याकाळी आपण जी सुरुवात केली ती सुरुवात करत असताना बांधवांनो, चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पन्न रोजी जे महामानव बाबासाहेब आंबेडकर यांनी पाच लाख अनुयायांच्या समोर आपल्या पवित्र दीक्षाभूमीची पवित्र माती कपाळाला लावली आणि या सर्व समाजाला बौद्ध धर्माची दीक्षा दिली आणि सारा भारत बौद्धमय करेल म्हणून या देशामध्ये शपथ खाल्ली आणि आपले दुर्दैव की सहा डिसेंबर एकोणीसशे छप्पन आणि सहा ऑक्टोबर आणि सहा डिसेंबर अशा दोन महिन्यांमध्ये बाबासाहेबांचं महापरिनिर्वाण झालं आणि आपलं स्वप्न अपूर्ण राहिलं. परंतु जेव्हा धर्म लोप पावत आहे असं जातीवादी यांना समजलं तेव्हा ब्राह्मणांनी ते बौद्ध विहार ताब्यात घेतलं आणि बौद्ध विहार ताब्यात घेतल्यानंतर आपल्या बौद्ध भिक्खूंना त्या ठिकाणाहून पळून लावलं गेलं. एवढंच नव्हे तर बुद्धमूर्ती काढून परदेशामध्ये स्मगलिंग केली आणि बुद्धमूर्ती विकल्या. आणि जेव्हा आपण उठाव केला आणि एकोणीसशे एकोणपन्नासचा कायदा झाला, तो कायदा रद्द करण्यासाठी आपल्या सर्व नेत्यांनी, आपल्या समा-, सगळ्या समाजाच्या नेत्यांनी आपला पाठिंबा दिला. एवढंच नव्हे तर महाराष्ट्र शासन देखील आपल्या अनुशासक आहेत, आपलं शासन देखील आपल्याला पाठिंबा देत आहे. आणि आज दुःखाची बातमी आहे की केंद्रीय मंत्री नितीन गडकरी हे सत्ताधारी पक्षाचे असताना त्यांनी कबूल केलं की या देशात जगामध्ये gautam बुद्धाच्या विचाराशिवाय कोणाला पर्याय नाही असं त्यांनी केलं. त्या नितीन गडकरीचा मी बरोबरच आभार मानतो. अशा नितीन गडकरींनी gautam बुद्धाचं नाव घेतलं आणि हे बौद्ध विहार आपल्या ब्राह्मणाच्या ताब्यातून सुटून या ठिकाणी बौद्धांच्या ताब्यात मिळाला पाहिजे म्हणून तो shanti march निघाला. या shanti march मध्ये आमचे एल्गार युवा मोर्चाच्या आमच्या स्नेहाताई गांगुर्डे, आमच्या संगीताताई तिरंगा आहे, आमचे मागाडे बंधू आहे, कारंडे बंधू आहे, आमचे रोहित जगताप आहे, आमचे संपूर्ण ramabai ambedkar nagar आमचे वयोवृद्ध माता पिते आहेत आणि आमचे वयोवृद्ध बांधव आहेत. या सर्वांनी शांत मार्चमध्ये बाबासाहेब आंबेडकर, कांडिश कॅम्प, जुनी रमाबाई आणि हा आरटीओ आणि रमाबाईच्या कुशीत बसलेल्या त्याच्या बाजूला असलेल्या त्रिरत्न बुद्ध विहाराच्या समोर या ठिकाणी आज सांगता होत आहे. म्हणून ज्या बौद्ध धर्माची आपण शपथ खातो, येथेच बौद्ध राजा रावण राहत होता, नागाचा वंश त्याचा रक्ताने आमचा होता, छिनले हे राज्य त्याचे, केले ब्राह्मण प्रवृत्तीचे, स्वप्नाचाच आमचे, हे राष्ट्र बौद्धिष्टांचे, हे राष्ट्र बौद्धिष्टांचे, हे राष्ट्र बौद्धिष्टांचे, हे राष्ट्र बौद्धिष्टांचे होण्यासाठी आपण शांततेने सहभागी झालात त्याबद्दल मी आपल्या सर्वांचे आभार मानतो आणि या ठिकाणी सांगता होईल अशी मी घोषणा करतो. जय भीम, जय महाराष्ट्र, जय संविधान.
या ठिकाणी सरनते होईल आणि त्यानंतर आपला हा आजचा कार्यक्रम संपला असं मी जाहीर करतो. तोपर्यंत आहे संपत नाही, आपले हे ठिणगं पेटत राहायचंय. लढेंगे जीतेंगे.
लढेंगे.
या ठिकाणी माता ramabai ambedkar nagarमध्ये महाबोधी vihar जे boddhgaya या ठिकाणी आहे ते ते जे vihar आहे त्या ठिकाणी त्या विहाराच्या परिसरामध्ये देशभरातील अनेक बौद्ध भिक्षू हे त्या ठिकाणी आज उपोषणाला बसलेले आहेत आणि विविध देशातून सुद्धा काही बौद्ध भिक्षू त्या ठिकाणी येऊन आंदोलन चालू आहे. ते आंदोलन यासाठी आहे की देशभरातून जे विविध मन मंदिरं किंवा वेगवेगळ्या धर्माची जी धार्मिक स्थळ आहेत त्या ठिकाणी त्या त्या धर्माची मंडळी ही त्या व्यवस्थापनाचं कामकाज पाहतात. पण महाबोधी विहाराचं तसं नाही आहे. महाबोधी विहार हे बौद्ध लोकांचं धार्मिक स्थळ आहे, पण त्या ठिकाणी बौद्ध व्यवस्थापन नसून त्या ठिकाणी काही ब्राह्मण आणि पंडित लोकांचं त्या ठिकाणी व्यवस्थापन ते नसून ते संपूर्ण व्यवस्थापन हे बौद्ध भिक्षूंच्याकडे असावं, जेणेकरून त्या ठिकाणी बौद्ध धर्माचा प्रचार प्रसार चांगल्या पद्धतीने करता येईल. आणि देशभरामध्ये जो बाबासाहेबांना अपेक्षित असलेला भारत बौद्ध न करीन जी बाबासाहेबांनी घोषणा केली होती ही सत्यात उतरवण्यासाठी त्या ठिकाणाचा चांगल्या प्रकारे उपयोग होईल.
बुलाने का नहीं वैसे आराम से.
आणि दुसरं कारण असं की बुद्धाचा धम्म हा विज्ञानवादी आहे, त्यामुळे त्या ठिकाणी ज्या काही अनेक त्या ठिकाणी कर्मकांड चालू चालू असतात जे हिंदू धर्म परंपरेनुसार चालू असतात. त्याचं कारण असं आहे की ते व्यवस्थापन हे हिंदू धर्म धार्मिक पंडितांकडे असल्यामुळे ते त्याचं करू शकतात. ते कर न करण्यासाठी त्या ठिकाणी बौद्ध भिक्षूंकडे ते सगळं व्यवस्थापन असावं असं अनेक वर्षापासून वेगवेगळ्या पद्धतीने ह्या आंदोलनाची दिशा त्या ठिकाणी सुरू आहे. पण काही महिना दोन महिन्यापासून ते आंदोलन जोरात त्या ठिकाणी सुरू आहे. अनेक बौद्ध भिक्षू त्या ठिकाणी उपोषणाला बसलेले. त्याच अनुषंगाने आम्ही एक बौद्ध बांधव म्हणून या Ghatkopar मुंबई परिसरातून ramabai ambedkar nagarातून हे त्या मोठ्या आंदोलनाला आंदोलनाला.